इतर दिवशी कनी किती जेवण शिल्लक असते आणि आज मात्र मला कनी काय झालं काय माहीत, म्हणजे माझ्या बाबतीत असं कनी अधेमध्ये होतं आहे. ज्यावेळी माझ्याकडे जेवण वगैरे असतं त्यावेळी जेवायला कोणी नसते आणि ज्यावेळी नसते कनी त्यावेळी माझी एवढी धावपळ म्हणजे डब्बल करायला मुद्दाम लावल्यासारखं असं मला दिवस एक एक येते. काय झालं हे सांगते मी हा. आणि मला असं वाटते की नाही मी जरा जास्तच असं विचार करते, म्हणजे जास्त विचार करायचा जो स्वभाव असतो ना तो माझा आहे असं वाटतं आहे. म्हणजे मी असंच राहायला पाहिजे हा स्वभाव की थोडंसं बदलायला पाहिजे ते मला नक्की सांगा हां. हॅलो नमस्कार, मी प्रतिभा तुम्हा सर्वांचं स्वागत करते आपल्या चॅनेलवर. तर आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुंदर जाऊन तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होत. तर इथं मी आता कनी नाश्ता बनवायला घेतलेला आहे, म्हणजे जरा वेळच झालेला, उपीट आज बनवणार आहे. तर तसं माझं सकाळचं चपाती भाजी वगैरे झालेलं आहे, कारण नील जायचा होता त्यामुळे मी काय केलं, काल रात्री कनी पनीर टिक्का मसाला केला होता कनी त्यातली ग्रेव्ही मी तयार बनवून ठेवली होती आणि पनीर पण शिल्लक ठेवलं होतं, कारण नीलला जास्त पनीर आवडते ते सकाळी, त्यामुळे माझं पटापटा तेच आवरलं. परत एकदा मी तो पनीर टिक्का मसाला बनवला, त्याला पण डब्याला होईल आणि आमच्या पण घरात होईल असं म्हणून कनी चपाती आणि पनीर टिक्का मसाला बनवला. आणि तनूला सुट्टी असल्यामुळं कनी तो आत्ता उठलेला आहे, त्यामुळे मी गरम गरम कसं उपीट कसं गरम गरमच चांगलं लागतं आहे म्हणून त्याला एका बाजूला चहा ठेवलेला आहे आणि एका बाजूला उपीट बनवायला घेतलेलं आहे. उपीट काय तुम्हाला माहीतच असेल तरी पण मी माझी पद्धत थोडीशी सांगते. इथं मी तेल टाकलं, तेल चांगलं तापल्यावर उडदाची डाळ असते की ती टाकायची, ती चांगली अशी खमंग तेलामध्ये तळली की मोहरी जिरा टाकायचा, कढीपत्ता टाकायचा, बारीक चिरलेली हिरवी मिरची, कांदा टोमॅटो टाकायचा. त्यानंतर इथं कनी मी जितका रवा घेतलेला असतो शक्यतो त्याच्या दुप्पटच पाणी घालायचं, म्हणजे दोन वाटी रवा घेतला की त्याच्या दुप्पट म्हणजे चार वाटी पाणी घालायचं. रवा मी पहिल्यांदाच भाजून घेतला होता, पण आमच्यात कसं नीलच्या बाबांना थोडंसं असं मऊ उपीट लागते, त्यामुळे मी दोन वाटी रव्याला कनी चार वाटी पाणी घालायचं, तिथं मी पाच वाटी पाणी घातलं. आणि हे पाणी टाकल्यानंतर मीठ टाकायचं, चवीला आत्ताच बघायचं, कारण उपीटात नंतर वरून मीठ घातलं कनी कमी पडलं म्हणून तर ते असं घासायला लागतं, त्यामुळं पाणी घातल्यानंतरच मीठ चाखून बघायचं आणि कमी जास्त वाटलं तर त्यामध्ये घालायचं. त्यात मी थोडीशी साखर पण घातलेली आहे. त्यानंतर इथं भाजलेला रवा घालायचा आणि एकसारखं असं ढवळत राहायचं आणि बारीक गॅसवर थोडंसं कनी वाफवून घ्यायचं, म्हणजे मस्त असं लुसलुशीत कनी उपीट असं होतं आहे. तुम्हाला पण थोडंसं जर गीर आवडत असेल ना तर थोडंसं पाणी, म्हणजे दोन वाटी रव्याला चार वाटी पाणी घालते तिथं पाच वाटी पाणी घालायचं. हां, तर आपला इथं कनी मेन विषय घेऊया आपण. तर मी हे सगळं घरातलं पटापटा आवरलं. आज काय फरशा मला पुसायला घेतल्याच नव्हत्या, पुसायच्या होत्या पण पुसल्या नव्हत्या, कारण मला हॉस्पिटलला जायचं होतं. म्हणजे मी एकदा डोळे दाखवून आले होते आणि माझं कसं सर्दी नाकातून बाहेर पडत नाही, मग डोळ्यातून पाणी येतं किंवा तिथल्या शिरा अशा चॉकअप होत्यात. तर डॉक्टर काय बोलले, मी तुम्हाला आठ दहा दिवसाचा ड्रॉप्स देतो, ते घाला डोळ्यामध्ये, थोडीशी चुकून जर सर्दी वगैरे साठली असेल तरी पण ते मला कसं जवळचं बारीक अक्षर असं ब्रल दिसतं, म्हणून तर ते क्लिअर होऊन जाईल. आणि जर नंबर कमी पॉईंटचा लागला तर आपण आठ दहा दिवसांना परत चेक करूया, त्यानंतर बघूया, म्हणजे थोडंसं पॉईंट जर कमी झालं तर झालं, असं म्हणून त्यांनी मला आठ दहा दिवसासाठी ड्रॉप्स दिलं होतं. त्यानंतर आज बोलवलं होतं, त्यामुळे मी घरातलं सगळं आवरले आणि गेले हॉस्पिटलला. तर मी गेल्यानंतर एक महाराज आले, म्हणजे ते येतात ना साधू महाराज दारावर असे भगवे शर्ट वगैरे घालून असतात बघा ते. तर तनू होता घरी, घरी कोण नाही म्हटलं वेळ होणार, तरी पण ते कधी महाराज गेले नाही, मी बसतो म्हणून ते बसलेच बाहेर वर्कशॉपच्या दारात. तिथं मग आम्ही आल्यानंतर ना थोडंसं यांनी म्हणजे पैसे वगैरे दिले, तर ते बोलले की मी आता तुमच्या घरात जेवूनच जाणार. आणि बरोबर आज माझ्याकडे कधी भात नव्हता, चपाती शिल्लक नव्हती, काही नव्हतं. इतर वेळी असतंय बघा, मला म्हणजे परत करायला लावल्यासारखं कनी आजचा दिवस झालं होतं. म्हणजे थोडीशी कनी पनीर होतं ते तनूसाठी आणि माझ्यासाठी असं होईल असं म्हटलं. आणि थोडीशी मी कनी अंड्याची भुर्जी पण जाता जाता बनवून गेले होते तनूच्या बाबांसाठी आणि तनूसाठी होईल असं. अशा दोन भाज्या होत्या. आता ते महाराज आलेत. आज माझ्याकडं भात पण थोडासा शिल्लक होता आणि चपाती पण कनी एकच होती, चपाती पण शिल्लक नव्हती. त्यामुळं म्हटलं आता ते जेवायला थांबतो म्हटलं तर मग नाही, आमच्या घरी जेवण कसं शिल्लक म्हणायचं. म्हटलं थांबा, मग ह्यांना ताट केलं, ह्यांना जेवायला जाऊ दिलं नाही. थांबा म्हटलं, मी एका बाजूला भात लावलेला आहे कुकरला आणि एका बाजूला कनी पटापटा दोन तीन चपात्या गरम गरम करून ठेवल्या. चपातीचं पीठ फ्रीजमध्ये होतं शिल्लक, त्यामुळे पटापटा मी आता ते बनवायला घेतलेलं आहे. तर तनूच्या बाबांची गडबड चाललेली, कारण ही सगळी कनी बाहेर जेवायला एकत्रच बसतात मुलं वगैरे सगळी, आणि ते महाराज पण तिथंच होते. म्हटलं मग तुम्ही सगळे जेवणार आणि ते थांबणार असं बरं नाही दिसत ना, माणुसकीला सोडून दिसते, म्हणून मी त्यांचं ताट नेऊ दिलं नाही. थांबा म्हटलं. म्हणजे त्यांचं काय म्हणणं होतं की मी अंड्याची भुर्जी वगैरे खाणार तर आमचा आम्ही अगोदर बसतो आणि तू त्यांचं झालं की ते महाराजांना वाढ. पण ते मला बरोबर नाही वाटलं, ते थांबणार आणि जेवणार, म्हणून मी त्यांना देखील थांबवून घेतलं होतं. आणि असं डबल करायला लागलं आणि गोंधळ म्हणजे गडबड गडबड असली की नाही इतका गोंधळ उडतोय ना, काही सुचत नाही आणि अशा वेळी काही सापडत पण नाही. मला आता ती आमटी वाढायला पळीसुद्धा गडबडीनं सापडना झालेली, म्हणजे भांड्यांच्या जाळीत होती, शेवटी चमच्यानं आमटी वाढली. मग ह्या दोन तीन चपात्या केल्या आणि त्या पहिल्यांदा वाढल्या. म्हटलं चपाती खाऊ तोपर्यंत आपला भात होतो. कुकरचा भात कसा जरी शिट्ट्या झाल्या, तर शिट्ट्या झाल्या होत्या माझ्या, पण तरी पण लगेच टोपण उघडायचं नाही, कारण त्यात कनी पाणी असते, मुरलेला नसतो कुकरचा भात. त्यामुळे गार झाल्याशिवाय कनी कुकरचं टोपण काढायचं नाही, नाहीतर मग ते असं पाण्याचंच भात कनी शिल्लक असतं, असं मुरलेला भात तयार होत नाही. तरी म्हणून म्हटलं पहिल्यांदा चपाती भाजी खाऊ दे, तोपर्यंत तो भात मुरतो कुकरचा. तर इथं ग्रेव्ही होती ती सगळीच कनी मी महाराजांना दिली. मग ते तनू लागलेलं का मम्मी तुला भाजी शिल्लक नाही राहत, तर म्हटलं राहू दे, कारण मग कसं माणसाला त्या बाहेरून एवढं जेवणासाठी आलाय आणि आपल्याकडे म्हटलं पण जातं अतिथी देवो भव, तर त्याला कसं उपाशी ठेवायचं ना, म्हणून म्हटलं मला राहू दे, मला नंतर काहीतरी बनवेल.
तुम्हाला अंड्याची भुर्जी.
भाताचं बंद करू असं.
किती झाले सुट्ट्या?
मी इथे येऊन तरी तीन होऊन गेल्या बघ.
अरे ती थर्मोस्टेट काल बॉडी दिली, त्याच्यासोबत वॉल दिलाय ना? थर्मोस्टेट बॉडी काय रिपोर्ट दिली आहे ना, त्याच्यासोबत वॉल दिलाय.
द्यायचं.
वॉल हा आपल्याकडे.
लोणचं देणार आहे.
ठीक आहे, पोरं इथे बघा थोडं. हा देऊ ना, ब्याऐंशी डिग्री सेल्सिअस आहे ना? नंतर योगाने विभाग तर मला बॉडी.
तर इथं सकाळचा थोडासा भात शिल्लक होता. तनुचे बाबा म्हणत होते तो मला भात वाढ आणि कुकरचा त्या महाराजांना नंतर दे. आणि म्हटलं राहू दे, एकाच्या ताटात भात दिसते, एकाच्या ताटात फक्त चपाती, तर असं व्हायला नको म्हणून ते आणि ठेवून दिलं. त्यानंतर मी मला कनी एक चपाती केली आणि मग मला माझ्यासाठी भाजी नव्हती शिल्लक म्हणून आपली ती बेसनची पोळी असते माहिती आहे, थालीपीठ असं ऑमलेटसारखं करतात बघा बेसनच्या पिठाचं, आमच्याकडे बेसनची पोळी म्हणतात, तर ती मी तव्यामध्ये कनी भाजून घेतली क चपातीसोबत खायला बरी पडेल म्हणून. त्यानंतर केळी होती म्हणून म्हटलं सगळ्यांना एक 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 केळी पण खायला होतील म्हणून केळी दिली जेवणासोबत त्या सगळ्यांना खायला.
का बाबा हे हे ह्यातलं की नाही, हे ग की केळी दिली.
नको ते असले. नाही नाही, ते म्हणजे तो भात थोडा घेऊन म्हणून सांगितलं होतं.
खा.
ठेव घडी होणार शिट्टी आवाज होईल.
नाही आता मग नाही झालीच नाही चपाती, माझी चपाती पण झाली.
तिनेच ती पाहून चपाती दिल्या परत.
नाही झाली का मग खाऊन?
नाही, चतकोर झाली असं.
झाले करायला
चतकोर झाली या. हे काय करू म्हटलीस?
एक एक केळी दे सगळ्यांनी आणि उरलेली केळी परत आणि भात असाच नाही तोपर्यंत आणि ते चपाती खाऊन झाल्यानंतर तोपर्यंत काढ
मग थांब की, असू दे इथंच.
दूध पाहिजे का?
आणि इथं कनी तनुच्या बाबांना मी दूध दिलं होतं, कारण त्यांना कसे दूध साय सकाळ संध्याकाळ लागते खायला, त्यामुळे जेवताना कनी दुधाची वाटी ही ठेवतेच. आणि मग मी महाराजांना दिलं नाही. मग माझ्या आणि मनात काय आलं माहिती आहे, त्यांना वाईट वाटेल की फक्त म्हणजे आपल्याला दूध वगैरे दिलं नाही म्हणून मी तनुला वेळेस सांगत होते की त्या महाराजांना जाऊन विचार की दूध पाहिजे आहे काय. म्हणजे मला कनी असं वाटतं मी खूपच अशा छोट्या छोट्या किरकोळ गोष्टीचा कनी विचार करते दुसऱ्याच्या मनाचा, म्हणजे त्याला त्यांना असं वाटायला नको ना की आपण गरीब आहे म्हणून आपल्याला दूध विचारलं नाही. आणि यासाठी माझी पोरं असं आता त्यांना कळते ना सगळं, असं मी काहीतरी म्हटलं की हसायला चालू करते.
असो, तर हा माझा विषय होता. त्यानंतर मी आठवडी बाजार होता, घरातलं सगळं आवरलं, परत दुपारी बाजारला गेले. तिथून हा आता हे संध्याकाळची वेळ आहे. इथं माझा भात झालेला आहे. दूध कणी शिळं शिल्लक होतं ते मी विरजण लावून ठेवलेलं आहे. ताजं दूध आणलं होतं ते गरम करून ठेवलेलं आहे. आणि आता कणी इतका कंटाळा आलेला आहे, कारण अजून बाजार वगैरे भरायचा आहे. त्यामुळे म्हटलं भाजी आमटी वेगळी वेगळी काही करत बसायचं नाही. ग्रेव्ही शिल्लक होती फ्रीजमध्ये, तर म्हटलं अख्खा मसूरच करायचा, त्यामुळे मसूर भिजत घातली होती. त्यानंतर सरसरीत असं ग्रेव्हीचं कणी अख्खा मसूरच केला, कारण एवढी दगदग झाली होती की नाही सकाळपासून काही ना काहीतरी चालूच होतं माझं. तर मसूर वगैरे फोडणीला टाकला. त्यानंतर सगळे जे आणलेलं माळवं होतं ते वेगवेगळं भरून ठेवलं. आणि आज आमच्याकडं कणी मेथीची भाजी एवढी स्वस्त होती, एका ठिकाणी दहा रुपयाला दोन पेंड्या होत्या आणि त्या घेतल्या, कारण मध्ये मध्ये कणी पंधरा रुपयाला एक झालेली, दहा रुपयाला दोन म्हणून त्या घेतल्या. आणि पुढं आल्यानंतर पाच रुपयाला दोन एका माणसानं लावल्या होत्या. कसं त्या शेतकऱ्याला परवडलं असेल का माहीत, बहुतेक ते घरी नेल्यानंतर कणी खराब होणार म्हणून पण असेल. त्यामुळे मी असं करत कणी चार मेथीच्या पेंड्या घेतलेल्या, दोन पालकच्या पेंड्या आणि एक कोथिंबीर. कोथिंबीर पण स्वस्त होती, दहा रुपयाला मोठी पेंडी होती. तर ते सगळं मला आज निवडून ठेवायचं होतं, कारण पालेभाजी कशी निवडून ठेवली तर राहते, नाहीतर मग कणी असं खराब, तशीच जर पेंड्या ठेवल्या कणी खराब होते. आणि पोरं तर ते मेथीच्या पेंड्या बघून कणी असं एवढं कशाला गं मम्मी आणलंस, कारण एकतर पालेभाजी पोरांना खायला नको असते आणि त्यात एवढ्या भाजी म्हटल्यानंतर कणी त्यांना पण असं टेन्शन आल्यासारखं झालेलं. म्हटलं ते थालीपीठ वगैरे बनवेन मी तुम्हाला आणि त्यात घालून देईन मेथीची भाजी म्हणून आणलेली. आता त्यांना काय सांगायचं की स्वस्त भेटलं म्हणून आणलं मी. तर हे बघा, ही ग्रेव्ही घातल्यानंतर पण मी अख्खा मसूर केलेलं ना, एवढं छान चवीला झालेलं. ग्रेव्ही का तुम्ही बघितलं असेल, मी कांदा टोमॅटो भाजून त्यात गरम मसाला म्हणजे खडे मसाले भाजून ती एक पेस्ट बनवली होती. आणि मगज काजू आणि तीळ हे पण कणी थोडंसं उकडून घेऊन त्याची पेस्ट बनवली होती. त्यानंतर मी फोडणीला दिली होती ग्रेव्ही, ती बनवून मी फ्रीजमध्ये काल ठेवली होती. तर त्याच ग्रेव्हीचा हा अख्खा मसूर केला होता आणि हा थोडासा मी तिखट जास्त केला होता. असं झणझणीत झाल्यामुळे कणी एवढा चवीला.